नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे स्वीटकॉर्नची रेसिपी. अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होते, जास्त वेळही लागत नाही. तर संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर मुलांचं असतं की काहीतरी बनव, भूक लागली आणि चपाती भाजी तर दुपारी खाल्लेली असते टिफिनमध्ये, ती खायचीच नसते बिलकुल. तर असं काहीतरी ऑप्शन असेल अगदी दहा मिनिटात होणारे आणि स्कूलमधून आल्यानंतरही त्यांना देता येईल किंवा त्यांच्या टिफिनसाठी देता येईल, आपल्याला नाश्त्यासाठी पण बनवता येईल अशी ही रेसिपी आहे. तर एक कणीस आहे स्वीटकॉर्न, तर ते मी सोलून त्याचे दाणे काढून घेतले होते. तर ते स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये मी एकदा फिरवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये तीन चमचे डाळीचं पीठ, बेसन पीठ आणि तीन चमचे रवा घ्यायचा आहे बारीक. जाड रवा असेल तरी पण चालेल, कारण आपण हे मिक्सरला फिरवणार आहोत. तर माझ्याकडे असा रवा नव्हता, भाजलेला रवा होता, तर मी भाजलेला रवा वापरलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, त्याची परत एकदा छान एकत्र पेस्ट करून घेतली आहे आणि भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण भांडं विसळून घेतलं आहे थोडंसं. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे ज्या घरामध्ये भाज्या असतील तर त्या सर्व भाज्या याच्यामध्ये टाकून द्यायचे. तर मी कांदा, सिमला मिरची, गाजर आणि कोथिंबीर आहे. कोथिंबीर थो भरपूर असल्यामुळे थोडी जास्त कोथिंबीर वापरली आहे. आणि सर्व जे भाज्या आहेत तर त्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही चॉपरने चॉप करून घेतल्या तरी पण चालतील. आणि चवीपुरतं मीठ आणि धनेजिरे पावडर आहे, साधारणतः एक दीड चमचा इतकी घेतली आहे. आणि हिरवी मिरची अगदी बारीक कात्रीने कट करून घेतली आहे मी. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर मी मुलांसाठी बनवायचं त्यामुळे मी एक हिरवी मिरची आहे तर ती बारीक चिरून घेतली आहे. आणि त्यानंतर या मिश्रणामध्ये सर्व भाज्या एकत्र छान मिक्स करून घ्यायचेत आणि झाकण ठेवून थोडा वेळ भिजवू द्यायचे. आणि त्याच्यासाठी खाण्यासाठी एक वेगळी चटणी बनवते मी आज. ओल्या खोबऱ्याची चटणी नाही बनवणार आहे. तर कधी प्रत्येकच वेळेस ओलं खोबरं अवेलेबल नसतं आपल्याकडे, पण घरामध्ये असलेल्या साहित्यात चटणी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी लसूण घेतला, कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर भाजलेले शेंगदाणे आहेत आणि शेव असते बारीक, ती शेव घेतली तीन चमचे, आणि हिरवी मिरची, मीठ आणि आलं. तर या सर्व एकत्र छान वाटून घेतले, बारीक त्याची पेस्ट करून घेतली. अगदी साधी सोपी झटपट होणारी, घरामध्ये आज साहित्य अवेलेबल असते त्याच साहित्यात होणारी चटणी आहे ही. जर तुमच्याकडे शेव नसेल तर तुम्ही भाजकी डाळ असते हरभऱ्याची, ती टाकली तरी पण चालेल, खूप टेस्टी लागते. आणि याला आपल्याला तडका द्यायचा, फोडणी द्यायची आहे.
तर त्यासाठी तडक्याचं भांडं आहे, त्याच्यामध्ये मी तेल छान गरम करून घेतले, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकली आहे. ते छान फुललं की त्याच्यामध्ये ती वरून मी फोडणी आहे तर ती ॲड केली आहे आणि झटपट अशी चटणी तयार झाली आहे. आणि आपलं बॅटर जे आहे ते पण एक पाच मिनिटच आपण भिजवून घ्यायचं, जास्त वेळ भिजत ठेवायची पण आवश्यकता नाही आहे. अगदी झटपट होते ही रेसिपी. तवा छान गरम केला आहे आणि त्यावर मी थोडंसं तेल स्प्रेड करून घेतलं आहे आणि जे मिश्रण आहे तर ते त्यावर टाकलं आहे. आणि ते असं चमच्याने स्प्रेड होत नव्हतं कारण भाज्या आहेत आणि त्या चिरलेल्या होत्या बारीक, त्यामुळे ते हाताने थोडंसं मी स्प्रेड करून घेणार आहे, चमच्याने पळीने स्प्रेड नव्हतं होत. आणि परत एकदा थोडंसं तेल वरून सोडणार आहे आणि खालून छान असं भाजून द्यायचं आहे आणि त्यानंतर पलटी करायचं आहे, कारण ते अगदी पटकन तुटण्याची शक्यता असते, कारण भाज्या पण त्याच्यामध्ये अशा चिरलेल्या असतात, त्याच्यामुळे ते मोडण्याची शक्यता असते, तर त्यासाठी ते चांगलं होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर ते पलटवून घेतलं आहे आणि दोन्ही बाजूने छान पलटवून असे भाजून घेतलेले आहे मी. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे स्वीटकॉर्नची, ती तयार आहे. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते आणि मुलांनी तर खूप आवडीने खाल्ली. जेवढे पण बनवले होते ते अगदी पटकन फिनिश करून टाकले, इतकी छान टेस्टी अशी रेसिपी आहे ही. आणि सॅलड होतं त्याच्यासोबतच मी सर्व केली. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.